The Daily Update News.
उमेदने 2,65,000 कुटुंबात आणली आर्थिक समृद्धी. जिल्ह्यात 25 हजारावर समूहांची स्थापना. यावर्षी समूहांनी 260 कोटींचे बँक लिंकेज. समूहातील 53,000 महिला लखपती दिदी. यवतमाळ, दिनांक 4, झिमाका. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद जिल्ह्यातील महिलांसाठी आर्थिक समृद्धीचा मार्ग ठरले आहे. अभियानातून जिल्ह्यात 25,000 स्वयंसहाय्यता समूहांची स्थापना झाली असून या समूहातील 2,65,000 कुटुंबात आर्थिक समृद्धी आली आहे. सुरुवातीस छोट्या व्यवसायात रमणाऱ्या समूहांच्या महिला आता उद्योजक बनण्याचे स्वप्न साकार करताना दिसत आहे. ग्रामीण भागातील गरीब जनतेच्या सक्षम व स्वायत्त संस्था उभारून त्यांना वित्तीय सेवांचा लाभ मिळवून देण्यासाठी उमेद अभियान चालवले जात आहे. आर्थिक, सामाजिक, वित्तीय समावेशन व सार्वजनिक सेवांची उपलब्धी व विकास योजनांचा लाभ हे या अभियानाचे आधारस्तंभ आहे. हाच आधार पुढे नेत जिल्ह्यात अभियानाची वाटचाल सुरू आहे. आतापर्यंत अभियानाअंतर्गत जिल्ह्यात तब्बल 25,673 समूहांची स्थापना झाली आहे. या समूहांमधील 2,47,000 कुटुंबे आर्थिकदृष्ट्या समृद्धीकडे वाट करीत आहेत. अभियानाचे गाव पातळीवर उत्तम प्रकारे कामकाज होण्यासाठी जिल्ह्यात 1403 ग्राम संघ तर 63 प्रभाग संघ स्थापन करण्यात आले आहे. केवळ महिला शेतकऱ्यांद्वारे संचलित तब्बल 24 उत्पादक कंपन्या उभ्या राहिल्या आहेत. इतक्या कंपन्या स्थापन करणारा यवतमाळ जिल्हा पहिल्या क्रमांकावर आहे. ही जिल्ह्यासाठी गौरवाची बाब आहे. इतर उत्पादक संघ 988 इतके आहेत. या उत्पादक संघांना 2 कोटी 4 लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. उमेद अंतर्गत जिल्ह्यात 6 उद्योग विकास केंद्र तर 97 वनधन विकास केंद्र स्थापन करण्यात आले आहे. स्वयंसहाय्यता समूहांना आर्थिक सहाय्यासाठी बँकाशी जोडण्यात आले आहे. या आर्थिक वर्षात 8196 समूहांना तब्बल 260 कोटींचे लिंकेज देण्यात आले आहे. 21,777 समूहांना 35 कोटी 83 लाख रुपयांचे खेळते भांडवल तर 14,157 समूहांना 84 कोटी 94 लाखांचा समुदाय गुंतवणूक निधी वितरित करण्यात आला आहे. उमेद अभियानाअंतर्गत सहभागी महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी लखपती दिदी कार्यक्रमाअंतर्गत त्यांचे उत्पन्न 1 लाख इतके करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आतापर्यंत विविध समूहातील 53,060 महिलांचे उत्पन्न 1 लाखापेक्षा अधिक झाले आहे. उर्वरित 1,05,000 समूहातील महिलांचे उत्पन्न विविध उद्योजकीय योजनांचा लाभ देऊन वाढवण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
नमस्कार, माझं नाव सविता दीपकराव उके. मी राहणार कामटवाडा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. त्यातून उमेद अभियानातर्फे ICRP मधून 14पासनं कार्यरत आहे. माझी ही नर्सरी आहे. हे माझी नर्सरी डेलीमध्ये चालत असते.
माझी नर्सरी ही डेलीमध्ये आहे. त्यातूनच नर्सरी असून माझा शेतीवर मी भाजीपाला काढून ते भाजीपाला विक्री करते. आणि तसेच माझ्याकडे फणसाची रोपटे आहे, त्यानंतर वांग्याची रोपटे आहे, नंतर टमाटर आणि मिरचीची रोप अशी मी हे विक्री करत असते आणि विविध प्रकारच्या झाडाची पण विक्री करते.
ताई, नाव सांगा.
माझं नाव सीमा गजानन काळबांडे, राहणार जवळा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. माझ्या समूहाचे नाव गुरुमाऊली आहे. त्यामध्ये मी अध्यक्ष आहे आणि या यवतमाळला प्रदर्शन चालू आहे. त्यामध्ये मी स्टॉल लावलेला आहे माझ्या गटाचा, गुरुमाऊलीचा. तर त्यामध्ये आम्हाला वरखडे सर, प्रियाताई, आमचं पूर्ण स्टॉफ आम्हाला मदत करत आहे या स्टॉलसाठी. 5 दिवसाचा हा स्टॉल आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.